आणि पकडले. बोलून मी बोलतो.
करपालीची साईज बघा तुम्ही,
साईज एकदम एक नंबर आहे बघा.
बघताय समोर पाणी जाम करते बघा.
हलवली.
चिंबोरची नंगी निघली म्हणजे माकली पाहिजेस. दिसली का कसली आहे? रे चल टोलका टोलका शेपटी बाहेर आली बघ. ती पण निघली बघ, बाहेर निघली बघ, ती बघ कसली निघली बाहेर. सगळं सरगवलं तरी येणे बघा वरती. हे बघा, हे बघा साईज करपालींची माकल्या बघता एकदम जबरदस्त. कसं काय मंडळी बरं आहेत ना? जिटांचे खालशी रस्ता आहे असा मस्त डायरेक्ट बाहेर निघाला का खाडीत बघा. गार आहे इथं मांडी ब. तर बघताय आपली मंडळी देवाला झाली सुरुवात. बाई एक तयारी करते इकडं.
नमस्कार मंडळी, तर केली चाफाला सुरुवात आणि बघू शकता
हल्ली बघताय ना आपला म्हणजे त्रासूच नाही, यो स्वतः सगळा करतोय, अँकरिंग स्वतःच करते, आपला बोलाची गरज नाही.
मग
बरं
मग आता भेटणार मस्तपैकी मोठा चिंबोरा. तुम्हाला दाखवते, थांबा जरा टाइमान बघत राहा व्हिडिओ.
व्हिडिओ बघत राहा, तो काढील नाही काढला तर मी हाईच समजा. करपाल ते बघ आवाज आला बा ती करशील
ए ए ए जा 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 जाऊ जा, करपाल भेटली जा.
करपाल. राज माहित आहे ना हातावर चिंबोरा चावलेला
आणि केलेली आहे सुरुवात, करपाल भेटली.
पहिली करपाल ना बाबा. साईज साईज बघ करपालीची साईज बघताय समोर.
आणि ते हातान काय आहे, ते हातान आहे कावारी.
कावरी बारीक आले. ही करपालीची साईज बघा तुम्ही, खतरनाक साईज आहे रे.
ए तू नको बोलू, मी बोलतो.
पहिलीच साईज खतरनाक आहे, जबरदस्त जबरदस्त कडक. पिशवी आणली का नाही?
आम्ही विश्वेश्वी नाही ना त्यांना.
साईज एक नंबर आहे मात्र, साईज आहे लाल भडक आहे नुसती बघ बाहेरची करपाल.
कसे आहे
करपाल भेटते मस्त आहे ना साईज. मी बारीक आहे त्याला भेटली राज, त्याच्यापेक्षा बारकी आहे साईज. आपला काय करायचं आहे, बारीक काय ना मोठ्या काय करपाली बिरपाली भेटते तर जेवाच आहे. आयला मी करते ती आहे असला मोठा भामटे आहे. यो बघ, यो बघ माती बरं वापरली तर आवरा मोठा भामट्या. एक की जातन दोनच
काय सरबा
सरबा ना खरबा.
तू एक रेकॉर्ड करायला लागला. ओ my God,
हे बघ एके हातान सरबा ना खरबा.
बघू शकता काय अजून एक करपाल भेटली साईडला. यो याला काय भेटत नाही बघा.
तर पहिले तुझ्या आधी करपाल मी करली.
दोन्ही कारलीस तरी काय आहे तुझा बघू शकता काही माकली दिसलेली आहे mi Belpadkarला आणि पकडली पकडली. Oh my God, oh my God, भेटली भेटली भेटली. ए पहिली माकली आणि झालेला आहे आजचं काम फिट. पहिली माकली सुरुवात झाली.
ही आपला पहिली माकली भेटली न ही माकली आहे ना माझ्यातर्फे श्रीनाथ पाटील यांना भेट देण्यात येणार आहे. श्रीनाथ पाटील तुम्हाला ही भेट कॅच.
बघू शकता काही माझी माझी सुरुवात झाली, माकली भेटली लगेच करपाल.
लगेच करपाल माकली नंतर माकली नंतर
हे बघ करपालीची साईज बघ कशी आहे, dangerous काम.
हा कडा
ओ my गॉड,
हा जबरदस्त जबरदस्त. हे बघ ही जे श्रीनाथ पाटील यांना भेट देण्यात येणार माकली चिकटली आता व ये आईला लई चिकट आहे.
ओ हो हो, देस त्याच्यात जवळ
चला मोठा होता,
होता बरा होता.
मोठा चिंबोरा जेला पहिलाच आपला पहिला चिंबोर लागला आणि पहिले चिंबोरने दिली आपला तुरी.
दात दात बघा, दात कसे उठवलेत.
दाखव रे दाखव, चावलाय बघ असा हातावर ना सटाकला हाताने
नांगा असेल बघ, बघ नांगा घालला एक.
घाललाय. यो कला पळाला मग त्यांची.
आता नाही अकरावरती पण ये बाला व काय
असाच आम्ही पुढं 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 चापत चापत जाणार आहोत, कारण करपाली कमी आहेत पण करपालीची साईज जेवली चांगली आहे. चिंबोरा एक लागला मला, रातला चिंबोरा लागला मोठा, पण चावला त्याच्या हातावर असा उठलेला चिंबोरा घ्यायलाय.
गेला
आता जाऊ चाफत चाफत जे भेटेल ते दाखवू.
काय
हे बघ मना गवली करपाल, याला बारकी चिंबोरी गवली. ए, कुर्ले कुर्ले बघा करपाल न चिंबोरी जागच भेटली. तुझ्या टाकते यांना.
हिला धर कवडे काय हिला मग उशीला काय तर तीन कुयान दे चल दे.
करपाल. हे बघ राजला काय भेटली, चिंबोरी भेटली, पण ती लोध आहे लोध. बघताय कसली आहे, एक नंबर लोध चिंबोरी बघा. हे बघा पूर्ण कुर्ला आहे पण लोध आहे, तो कोश टाकलेली आहे. घे काय
करपालींचा पाऊस पाडायचा आहे. हल्ली माझी तिसरी का चौ चौथी करपाल झाली. करपालीची साईज एकदम एक नंबर आहे बघा. डेंजर काम आहे. आपण करतो काम पच्चीस. चला ठेवू तिला आतमध्ये आणि जाऊ पुढं. अजून जवळजवळ पंचवीस तीस पकडायच्या आहेत, दाखवतोय तुम्हाला.
बस होतील. आणि मला गावलाय खरबा. हे बघताय कसला खरबा आहे. यो खरबा आम्ही श्रीनाथसाठी भेट देणार आहेत. हो खरबा घेता का रे का फेकू?
घेतला
खरबा आहे. श्रीनाथ बोलला घेतलाय. मग आजची बारस आहे, पण पाणी बघताय किती गेलाय. डायरेक्ट आमचा बापया झोपून चाललाय, झोपून. विधवा पण पाणी नाही झाला. एक बापा येते चालत, दुसरा येते चाफत. चला आपण चाफत जाऊ. चला करपाळ भेटली तर, कारण पाणी जास्त गेलं त्याच्यामुळं मावरा पण कमी समजतंय. राजला लागलाय तरी. काय र करपाल? ओ हो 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 कडक आहे रे एकदम. करपाल बघताय समोर, ही बघा एकदम बोलताना ना जबरदस्त करपाल आहे. नाही ये वेळी करपालींची साईज मोठी आहे, कमी आहे पण साईज जबरदस्त एकदम. चाफून करपाली ना, अशा खाडीमध्ये चाफून करपाली एक मजाच वेगळी असतं. समोर बघताय तिथं माकली आहे बघा, पाणी काढते बघा. बघताय समोर पाणी जाम काढते बघा. आणि थोडीफार जाणते असण्यासारखा आहे, थोडी जाणते. इसकी बँड की मजे मजे. दुसरी माकली बघताय समोर, दिवस बिल होता तिचा. अच्छा अच्छा हो गया की उसको अंदर नहीं जाने दिया. पाणी उडत होती त्याच्यामुळे वरच्या वरतीच काढायला भेटली. आणि हिची साईज मस्त आहे बघा, कडक. <laughs> हे बघ शॉट चांगला आहे बघा. सर्कस साईज बघा माकल्यांची कसले. आज माकल्यांना नाही आलो, पण कसं आहे माकल्यांना आलो नसलो तरी पण भालाव माकल्या भेटतात ना. <laughs> चला शोधत जाऊ, भेटली तर भेटले. अजून ही दुसरी माकली.
हाय बिल इकडून आहे बघ. पाय मार
लागला खोबरी लागली दम.
पाय मार.
माकली तर निघणार.
बिल होता नाही तुला बरोबर.
ओरला बरोबर पाय पुरं ढकलला नुसताच.
काही नाही काही नाही, पालन डबल काही
पाला निघला. नंगी निघली चिंबोरची, चिंबोरची नंगी निघली. मग माकली पाहिजेस का नाही? ती बघ निघली हो बाहेर. चिंबोरची नंगी निघली म्हणजे माकली पाहिजेस. दिसली का कसली आहे? हा रे चल, चिंबोराची नंगी निघली बिलांची. बघा चिंबोराची नंगी, चिंबोराला कसा खालाय बघा बिलांची बिलान. बघताय का नाही? आतमध्ये कोका आहे, सगळं मांस करलाय. ही अशी माकल्यांची दहशत ना. माकलीची साईज बघताय, एक नंबर कडक साईज, एक नंबर साईज.
काही. साईज कशी आहे? पाणी किती घातलेलं आपण तो.
पाणी हल्लेला तो ह्या वर्षीच दिसली. मोठा एक तर तो टोलका असेल नाही तर माकली असेल. आपलं काय हत्यार नाही आहे टोलकाला. टोलका टोलका शेपटी बाहेर आली बघ.
थांब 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 थांब
बोललो ना टोलका शंभर टक्के.
थांब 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 थांब.
मोरील तर चालला तर.
उलटा आहे.
हा.
हा मोरबिल मोरबिल
घुसला. थांब थांब, घुसला का? खरं घुसला. थांब, सगळा रोवा लागला तया.
मोठा होता.
मग खाली या आहे र, चांदखल आहे र, खाली चांदखल आहे सगळा. शेपटी दिसली बा वरती आली डायरेक्ट उडीस ना. खाली चांदखल आहे ना सगळा. सांगून ज्याला टोळका नाही तर माकली नाही, खाली चांदखल आहे, भेटूच शकत नाही बुटांशी मोर ना. मी आधीच बोललो टोलका नाही तर मग माकली असेल. शंभर टक्के टोलका होता. मग कमरव चिखोल आहे ना, आतमध्ये खाली चांदखल आहे. आम्हाला मोराला पण भेटला नाही तो टोलका. बघताय आवरा मोराचा प्रयत्न केला पण तो कुठे घुसला अजून माहिती नाही. कारण याच्यावरच राहिलो तर पाणी भरेल ना, आम्हाला दुसरा पण नाही धंदा भेटायचा. चला पुढं बघत राहा. यो जो भाग आहे ना इथं आपला शंभर टक्के एक दोन माकल्या भेटायलाच पाहिजे होत्या, कारण टेरा एकदम मस्त टेरा आहे परला आहे. काय प्रकार आहे समज नाही.
बिला हात फुटलेली, कोणीतरी पाय दिलेली बिलात. ती पण निघली बघ बाहेर, निघली बघ, ती बघ कसली निघली बाहेर, पटक्यान निघली बघली कशी कडक. काम पच्चीस मी तर खरं होता पण माली निघली, माकली निघली अखरं बाहेर. आता चालते बघ अशी पुरं. चल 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 चल, हा पुरं अजून पुरं जा.
चल आजा चल.
कारंजी उरतोय तसा ऊर काहीतरी बाहेर ऊर काही नाही उरला. माकल्या असं शोधत भालावशी बघत बघत चाललोय, रातली तर पटकन काढायला भेटेल. चापातच काम चालू आहे.
दादा चालता सवा चार बोललो तर सव्वा चारला काय नाही येणार.
अरे काय भेटते का नाही काय करपाल?
करपाल गावली करपाल.
हायला करपाल भेटली बघ. बाप साईज बघ करपालीची, अस्सम साईज थांब जावा बिवाची. ही बघा साईज बघताय, एकदम जबरदस्त साईज आहे, काम पच्चीस साईज आहे. असाच थोडा थोडासा बघत बघत जाव, अजून एखादी भेटली तर नाही तर मग ते बोशी तसा येते. माकलीसारखा वाटलं काहीतरी. ते बरोबर निघतात बघ, ते बघ आली बघ वरती, आली वरती. निघ निघ बाहेर निघ, निघते का बघ. ही बघा ची काटली बघ कशी, खाली आतमध्ये बारीक बिल आहे पण माकली मोठी आहे. बाबा बाबा सगळं सरकवलं तरी येणे बघा वरती. हे बघा, हे बघा, हा आवर सगळं सरगवलं तरी भेटत नव्हती.
ही बघा हातान सगळं सर, म्हणजे आतमध्ये बारीक होता बिल पण निघत नव्हती बाहेर. का तर एवढी ताकद आहे तिला, आतमध्ये एवढी भारी बसते ती, जाम आतमध्ये तो टाईट बसते. चला समोर आहे बिल आहे, यान माकली टोलका काहीतरी असू शकते, माकली असू शकते. त्यांची पुरशी बघा बाहेर निघाल, ती बघ निघली बाहेर, कशी चालते बघा. भालाव कशी माकली, मग अशी अशीच एक नाटकं केली आणि एक माकली आतमध्ये घुसली. चल ये, हे बघताय दुसरी भेटली माकली. कशी बघली ना भालाव अशी असतं बसलेली बिलान पाय घातला का ती अशी पुढं जातं. आणि आज माकलींची साईज पण एकदम बेसकी आहे, बेसकी म्हणजे मोठी साईज आहे, कडक काम पच्चीस आहे. आमची माणसं तिकडे येताना चाफ चाफ तोपर्यंत मी करते माकल्यांचा काम. करपाली आणि माकल्या जबरदस्त भेटल्या. आता जाताना इकडे जाताना बघतून का भेटला तर चिंबोरा नाही, कारण माकली भरपूर आलेली आहे खाडीन, त्याच्यामुळं चिंबोरा डायरेक्ट पळाला. माकली आल्यानंतर चिंबोरा राहतच नाही खाडीन. एवढा फिरलो तर एक फक्त रातला चिंबोरा लागलेला, बाकी चिंबोरा नाही का बारकी चिंबोरी नाही, एक दोन चिंबोरा बारका भेटला तेवढ्याच. तर माकल्या माकल्या भरे होते ना, अजून बघू भेटले तर अजून दाखवेन. याची काय खुदली मोर नाही, हे घालते नुसता चिंबोरानं हात, ग्लोव्ह घातलं घालते हात. ती बघ कारले चिंबोरी बघ, एक शिंगराचे बघ, आरांचा कुर्ला आहे. भाई दाखव कती गावलाय माकल्या कती. ही पिशवी, ही फक्त पिशवी, ही बघताय ना, ही फक्त पिशवी. आता डोबुल असली माल तो इधर है, वो देखो पळाली करपाली करपाली. हे बघताय करपाली ना, करपालीची साईज कडक काम पच्चीस. ही बघा साईज, बघा साईज करपालींची. ह्यो असा माल माकल्या बघताय एकदम जबरदस्त.
तरी आमचा मेन काही वस्तू भेटली नाही.
चिंबोरा भेटला नाही त्याच्यामुळे थोडासा नाराजी आहे आमच्याकडं. खूप आणलं एके माणसाने आमचे. कॅमेरा मारू का तिकडं? नको. चला मस्त करपाली आणि माकल्या भेटल्या, एकदम जबरदस्त व्हिडिओ झाली. करपाली बघताय, करपाली आणि माकल्या काम पच्चीस. तर मंडळी निकार जाम झालेली, बारच होती तरी पण निकार जाम झालेली. आमचा मात्र हाल झालं, कारण तिथपासून इकडे यायला हल्ली लय हाल झालं. आमची दोन माणसं अजून तिकडेच फसली.
तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते जास्त महत्त्वाचे आहे, कारण बघितला शिव काय काय मावरा भेटलाय, जबरदस्त भेटला, माकल्या भेटल्या, करपाल्या भेटल्या, असं सगळा मावरा होता. या अशा व्हिडिओ तुम्हाला कोणी दाखवणार, आम्हीच, कारण आमचा हल्ली काय दम निघला ते आम्हालाच माहिती आहे. काय राज? राज करपाली घातले मस्त. तर चला, व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, मेहनत आवडली असेल नक्की शेअर करा. चला भेटू आपण असे एका नवीन मध्ये. बाय.